लग्न झाले तुमचं? विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा? अमित शेठ लग्न झाले करता का माझ्यासोबत? माझ्यासोबत करता? अहो नाही म्हणू नका बरं का. 2025 ची ऑफर आहे बघा. हो, नरेंद्र मोदींनी ऑफर लॉन्च केली बघा. 2025 ची ऑफर आहे, एका एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड मोफत. डेटा आपल्या अमित पापल ताटाकर. ए अमित पापल ताटाकर, तुझं काय हातबीत मुरगळला का काय? का बॅटरी संपली? अच्छा, माणूस फिरली वाटत. थंडी मळमान मुरगळली बरं का. ही काही साधे बेकारी नाही बरं का, खरंच साधे बेकारी नाही बरं का. कारण मला पाहिलं की नाही बरं का अमित शेठ, मला पाहिलं की नाही आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आले. नरेंद्र मोदी साहेब मला पाहायला आले. विको दे आणि बेस. मला पाहिलं आणि मला पाहिल्या पाहिल्या मोदी साहेब मला म्हटले,
मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरा दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है.
मोदी साहेबांना म्हटलं, मोदी साहेब तुमच्यासोबत लगीन नाही बाय जमायचं, मी संदीप चव्हाण यांना शब्द दिलाय. मोदी साहेब गेले बरं का. त्यानंतर मला पाहिला शरद पवार साहेब आले. पवार साहेब बघा मग मावशी मी किती जुनी असेल बरं का. पवार साहेब मला पाहायला आले आणि मला पाहिल्या पाहिल्या मला पाहिलं आणि मला पाहिल्या पाहिल्या पवार साहेबांनी भाषण टोकायला सुरुवात केली. दादा नॉर्मल आवाज द्या, बाकी काय देऊ नका. हॅलो हॅलो, आवाज द्या आणखी आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे. पवार साहेब आले, मला पाहिलं आणि मला पाहिलं पाहिलं पवार साहेब मला म्हटले, <clears throat> Sharad Pawar साहेब, पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते, असं सगळं राहू द्या. मला पाहिलं आणि मला म्हटले, <clears throat>
सर्व सर्व मागणी करत नाही. सर्व या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व या ठिकाणी जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. पुरुष मंडळी, महिला मंडळी, सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी जे काही साऊंड सिस्टीमचं काम जे काही आपण करताय, मागे पुढे मागे पुढे करण्याचं जे काही आपण काम करताय, अतिशय उत्तम काम करताय. सर्व या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय जय.
पवार साहेब गेले, त्यानंतर मला पाहिलं दादा कोंडके आले. दादा कोंडके आले. कोणाला माहिती दादा कोंडके? टंगड वर कर, आपला हात वर कर. आता विको द्या. हाल बस एवढाच हाल. दादा कोंडके मला पाहायला आले, एकटे आले नाही, मग त्यांच्या मावशीला घेऊन मला पाहायला आले. मला पाहिलं, मला पाहिलं पाहिलं दादा कोंडके त्यांच्या मावशीला म्हटले,
ए मावशे, ए मावशे, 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 अगं आपल्या गावामध्ये काय देखणी भिकारी मारली? मावशे, मला त्या बाई सोबत लगीन करायचं लगीन. तिला माझी राणी बनवून ठेवलं राणी. माझ्या सिनेमामध्ये रोज येतो रोज या मारी बॉम्बला.
म्हणलं दादा तुमचं नावच दादा आहे, जरी आपलं लग्न झालं तुम्हाला काय नावानं हाक मारायची, दादा इकडे या, दादा तिकडे जाऊ, त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधनला या, राखी बांधते, विषय क्लोज. हाल बस एवढंच राहू दे, आता काय करणार. तुम्ही लय शिटा मारतो बाई. दादा कोंडके गेले, त्यानंतर मला पहिलं निळू फुले आले. निळू फुले आले, मला पहिल्या पहिल्या त्यांचा फेमस डायलॉग, मला पहिल्या पहिल्या निळू फुले माझ्याकडे बघून मला म्हटले, बाई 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 वाड्यावर या. म्हटलं मुर्दा स्वतः भाड्याच्या घरात राहतो, मला वाड्यावर बोलतो, तोंडावर नाही म्हणून टाकलं. बरं सगळे गेले, पुन्हा शेवटी मला पाहिलं राजकुमार आले, हिंदी पिक्चर मधले राजकुमार. मला पाहिलं, मला पाहिल्या पाहिल्या राजकुमार माझ्याकडे बघून नेहमीच्या गळा खाजवायच्या अंदाजामध्ये मला म्हटले,
जानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से,
दादा आवाज खणकल नाही पाहिजे.
जानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है गोविंद भारुडकार से. जानी हम तुमसे शादी करेंगे और जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो साउंड सिस्टम भी हमारी होगी. और जानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे.